यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
चला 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 पुढे.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून राणे साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्यांच्या समोर आपल्याला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आपण 10 वाजल्यापासून साहेबांच्या प्रतीक्षेमध्ये या ठिकाणी होतो. भेट घेण्याच्या निमित्ताने या ठिकाणी आले आहेत. खरोखरच दादा, आपली वाट या ठिकाणी सर्व पाहतायत. तुमचं दर्शन या ठिकाणी व्हावं या उद्देशाने सर्व या ठिकाणी जमलेले.
अधिकार आमचे तुमच्यावर आहेत. लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सातत्याने आपल्याकडे येतो, बोलतो, आपली कामं करतो. आज मंचावर उपस्थित असलेले सगळे निवडून गेलेले सरपंच आहेत. हे काही महिन्या अगोदर जेव्हा ग्रामपंचायती निवडणुका झाल्या तेव्हा ह्या विभागातल्या जास्तीत जास्त ग्रामपंचायती आणि सरपंच हे राणे साहेबांच्या विचाराचे निवडून आले. याबद्दल मी लोकांना मनापासून आभार मानतो. म्हणजे इकडच्या जनतेला माहिती आहे की राणे साहेब विकास कसा करू शकतात आणि आयुष्यामध्ये परिवर्तन कसं करू शकतात. आणि हे जे काही नातं आहे ना, ते राजकारणाच्या पलीकडचे आहे, निवडणुकीच्या पलीकडचं हक्काचं नातं आहे. आणि ह्या हक्काच्या नात्यामुळे जेव्हा आम्ही आपल्याशी बोलतो, काय अपेक्षा व्यक्त करतो, तेव्हा आमच्यातले काही जे विरोधक आहेत ना, ते लगेच मग आमच्या पत्रकार मित्रांच्या माध्यमातून किंवा माहिती देतात की बघा, नितेश राणे लोकप्रतिनिधी असून आपल्या मतदारांना धमकवतात, लोक मतदारांची भाषा कशी वापरतात, आणि मग सगळीकडे आपल्या पद्धतीने ब्रेकिंग न्यूज सुरू होतो. पण कदाचित माझ्या विरोधकांना, आमच्या शुभचिंतकांना माहीत नाही की आमचं आणि ह्या जनतेमधलं नातं काय. जेव्हा ते कधीच अडीअडचणीमध्ये जनतेच्या समोर येत नाही, ज्या नांदगाव असो, असलदे असो, कुठल्याही या गावामध्ये रात्री बेरात्री कुठलीही अडचण आली, कुठलंही संकट आलं, तेव्हा त्यांना माहिती आहे की कोणाचा कार्यकर्ता त्यांना त्यांच्या बाजूने उभा राहतो. हे माझ्या जनतेला चांगल्या पद्धतीने माहीत असल्यामुळे माझा अधिकार तुमच्या सगळ्यांवर आहे. आणि त्याच अधिकार असल्या नात्यामुळे मी हक्काने बोलणार आहे. आता मी एकदमच साधेपणाने बोललो तर ह्यांना वाटेल की नितेश राणेचा कोणतरी डुप्लिकेट आणलाय. आमचा आमदार तर आमच्याशी बोलत नाही, असा हक्काने बोलतो. आता मी नांदगावच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आपल्या इथे नांदगाव टिट्यावर आपल्या प्रचाराच्या निमित्ताने आलो आणि बोललो की आम्हाला विकास आम्ही करतो ना, मतदान आम्हालाच झालं पाहिजे, बरोबर ना रज्जाकभाई? बोललो का नाही? लगेच सगळीकडे हे काय धमकवण्याचे प्रकार, मग आमचे आले सगळे संपलेले कुजलेले आमचे विरोधक सभा घ्यायला लागले इथे आणि प्रचार टीका करतात आमच्यावर. पण काही असो, कितीही त्यांना बोलून दे, मला विश्वास आहे, माझ्या जनतेला माहिती आहे की लोकप्रतिनिधी म्हणून नितेश राणेंनी आणि त्यांच्या आशीर्वाद, ज्यांच्या आशीर्वाद माझ्या डोक्यावर आहे ते राणे साहेबांनी आमच्यासाठी काय केलं आणि काय करू शकतात हे माझ्या जनतेला माहीत असल्यामुळे माझ्या विरोधकांनी कितीही टीका केली तर निकालामध्ये त्या कधीच गोष्टी दिसत नाही. नांदगाव बिंदगावच्या निवडणुकीमध्ये एवढं जमजम पछाडलं, एवढं विरोध केला, काय व्हिडिओ काय दाखवले, टीका व्हॉट्सअपवर मेसेज काय पाठवले, तरी पण भाई मोरजकर एवढ्या मोठ्या फरकाने सरपंच म्हणून तिथे बसवला आणि काही करू शकले नाही. 11 मधून 9 सदस्य राणे साहेबांच्या विचाराचे आज तिथे काम करतायत आणि नुसतं काम करतात नाही, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये परिवर्तन करण्याचं काम तिथे या निमित्ताने करतात. आज असलद्याचे सरपंचांनी काही आठवड्या अगोदर आपल्याकडे प्रवेश केला, का केला विचारा त्यांना, काय किती वर्षानुवर्ष उबाठामध्ये होते, काय झालं नाही, विकासाची नुसती आश्वासनं द्यायची, त्या खासदार नावाच्या विनायक राऊताच्या नावाने फक्त जास्त निवेदन द्यायचं. खासदारांनी विनायक राऊतांनी खासदार म्हणून एकही काम त्यांचं केलं नाही. आमचं 2.5 वर्षाचं महायुतीचं सरकार आलं आणि आपण जवळपास किती 45 लाख ना, 45 लाखाचा रस्ता आपण त्या निमित्ताने तिथे भूमिपूजन केलं आणि काम पण सुरू झालेलं आहे. अशाच गावागावामध्ये तुम्ही फक्त काम बघा, जे जे अपेक्षा तुम्ही मतदार म्हणून आमच्याकडून व्यक्त केल्या ती सगळी अपेक्षा आम्ही लोकांनी आतापर्यंत पूर्ण करत आलेलो आहोत. कुठलंच एकही काम ठेवलेलं नाही. म्हणून राणे साहेबांना येताना चिंता वाटत होती की नितेश उशीर होतो, आपण वेळेत पोहोचलं पाहिजे. मी त्यांना बोललो चिंता करू नका, आपले मतदार आहेत, आपले हक्काचे मतदार आहेत, आपल्या हक्काचे कुटुंबातले सदस्य आहेत, तुम्ही एकदा समोर दिसला तर सगळं काय विसरून आपल्याला मतदान करतील. एवढं प्रेम या जनतेचं तुमच्या मतावर आहे, एवढं प्रेम आहे जनतेचं. नांदगाव किंवा आपल्या हायवेचा जेव्हा प्रश्न आला तेव्हा कुठे होतो रे आमचे खासदार किंवा त्यांचे जे काही सहकारी कुठे होते? छोट्या छोट्या विषयावर आम्ही सकाळी असो संध्याकाळी असो हायवेच्या अधिकाऱ्यांकडे बरोबर घेऊन आम्ही या रस्त्यावर जाऊन उभं राहायचो. लोकांना शाईपट्टी पाहिजे, लोकांना तिथे दुसरी काय सुविधा पाहिजे. जेव्हा जेव्हा लोकांनी हाक मारली तेव्हा तेव्हा हायवेचा अधिकारी इथे येऊन आम्ही उभा केलेला आहे आणि काम करून घेतलेलं आहे. कोणीही त्याच्यावर प्रश्न विचारून दाखवावं. अशा पद्धतीचं काम दाखवल्यानंतर म्हणून आम्ही हक्काने सांगतो की ह्या विभागातलं 90% मतदान हे राणे साहेबांच्या बाजूने उभं राहिलंच पाहिजे, एवढा विश्वास तुम्ही सगळ्या जणांनी राणे दिलं, राणे साहेबांना दिलं. शेवटी काम केल्यानंतर आम्ही आलो. आम्ही काय नुसतंच येऊन मतदान मागत नाही हो. आणि हे जे काय खासदार म्हणून तुमच्या समोर येतील, मतं मागण्याच्या उबाठाच्या नावाने मतदान मागतील महाविकास आघाडीच्या नाव, त्यांना विचारावं आमच्या ह्या जिल्हा परिषद गटासाठी त्यांनी नेमकं काय केलं. आमच्या कासाडे विभाग इथे येतो, मायनिंगचे मोठ्या प्रमाणामध्ये तिथे आमचे तरुण आणि सगळेजण एकत्र म्हणून तिथे व्यवसाय करतात. त्यांना विचारा, माझ्या या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी इकडचा लोकप्रतिनिधी आमदार असल्यामुळे कोणीही त्यांच्याकडे वाकड्या नजरेने बघू शकलं नाही. असा आधार आम्ही लोकांनी त्यांच्याकडे दिलेला आहे, असा आधार दिलेला आहे. म्हणून बांधवांना तुम्हाला सांगतो की हे तर फक्त तुम्ही नितेश राणेंच्या नावाने 10 वर्ष तर फक्त ट्रेलर पाहिलं हो. आम्हाला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ज्यांनी घडवलं, ज्यांचे विचार घेऊन आम्ही समाजामध्ये वावरतो, ते सन्मान्य राणे साहेब आता आपल्याला खासदार म्हणून आपल्याला निवडून द्यायचे. म्हणजे नितेश राणे अगर एवढं काम करू शकतो तर राणे साहेब अगर आपले उद्या खासदार हे आपल्या आशीर्वादाने बनणारच, तर उद्या आपले खासदार बनले तर विचार करा प्रश्न किती जलगतीने सुटतील. तुम्ही फक्त तुमचा प्रश्न नजरेसमोर आला तर फक्त प्रश्न सोडवण्याचा सगळे तर सगळे ताकद राणे साहेबांच्या इथे आहे. कुठलाही अधिकारी आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकत नाही. दिल्लीदारी कुठलाही प्रश्न असेल तुम्हाला माहिती आहे, हायवेचे प्रश्न आपले असतात, जलजीवन मिशनचे प्रश्न असतात, हे सगळे प्रश्न आता केंद्र सरकारचे आहेत. जलजीवन मिशन सारखी एक चांगली योजना मोदी साहेबांच्या माध्यमातून सुरू झाली. काही अडचणी आहेत, काही विलंब त्या ह्याच्यामध्ये झालाय, पण 4 जून नंतर एकदा राणे साहेब आपले खासदार बनल्यानंतर, आणि राणे साहेब तर नुसतं खासदार बनणार नाही तर परत एकदा केंद्रीय मंत्री बनल्यानंतर हे सगळे प्रश्न हक्काने सोडवतील. आज जसं तुम्ही माझ्या मतदारसंघाचे मतदार म्हणून इथे बसलात, 4 जून नंतर राणे साहेबांचे मतदार म्हणून जेव्हा तुम्ही इथे बसला असाल तर मी तुम्हाला विश्वास देतो एकही प्रश्न तुमचा राहणार नाही, एवढा आत्मविश्वास मी तुम्हाला सांगू शकतो. म्हणून जाता जाता एवढीच विनंती करा, हक्काने सांगा, नाही तर परत धमकी बिमकी हा विषय हा आमच्या पत्रकारांना जरा कधीतरी बाजूला घ्या हो तुम्ही, किंवा आमच्या विरोधकांना जरा समजवा, त्यांना सांगा अरे तुम्ही आमच्या आणि आमच्या आमदारांचे नातं संबंध तुम्हाला माहित नाही, हे उगाच आपलं काय कोणत्या तरी बातम्या दिवसभर चालवल्या पाहिजेत ना. आणि मग आमच्या विरोधकांना आमच्याकडे बातमी मिळाली तर लगेच विरोधकांनी तुम्हाला काय वाटतं असं केलं तर दिवस निघाला, आहे का नाही वायंगणकर सर? मग तो यांना त्रास होतो आणि त्यामुळे थोडं वातावरण खराब होतं, पण काही फरक आमच्या आणि आमच्या मतदारांमध्ये पडत नाही, पडू शकतच नाही. कारण का त्यांना मतदारांनाही माहिती आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 4 जून झाल्यानंतर हे सगळे आपल्या आपल्या पद्धतीने मुंबईला निघून जातील, आपल्या आपल्या गावात निघून जातील. 5 जूनला तुमच्यासाठी नितेश राणे आणि राणे साहेबच इथे उपस्थित असतील, हे यांना खरं चांगल्या पद्धतीने माहिती.
म्हणून आपल्याला विनंती आहे, राणे साहेब आता आपल्याला भेटायसाठी आले, यानंतर थेट 7 मेला तुम्हाला आपल्याला मतदान करायचं, मध्ये येण्याची गरज नाही, बरोबर आहे की नाही? परत परत येण्याची गरज आहे का? हात वरती करून सांगा राणे साहेबांना, काय गरज नाही इथे येण्याची. आपल्याला झाडून 99% मतदान इथे राणे साहेबांच्याच कमळ चिन्हाच्या बाजूने करून घ्यायचं आहे. हा निर्धार करून ह्या निमित्ताने इथे निघायचं आहे. आणि नंतर 4 जून नंतर मी परत आहेच, परत आहे, तुमच्या समोर आहे. आणि परत सांगतो, सगळ्या सरपंचांना सांगतो, सगळे ते सगळे सरपंच आपले आहेत, एक पण नाही ना उभाटाचा इथं. सगळ्या सरपंचांना सांगतो, परत सांगतो की नाही, मी हिशोब तर नक्की घेणार, कारण तेवढी निधी दिलेली आहे, मोजून दिलेली आहे. आणि तुम्हाला प्रत्येकाच्या किती किती मतदान मिळालं ना त्याचे आकडे माझ्याकडे आहे. मी ABC करणार. ए म्हणजे ज्यांनी आम्हाला त्याच्या एवढे मतदान दिलं तर त्याला आम्ही 100% निधी देणार. त्यांनी आम्हाला 70% दिलं तर 70% यादीतली काम घेतले जाणार. आणि एकदमच कमी मतदान गावामध्ये झालं तर मग ते निवेदन कधी बघायचं हे मी ठरवणार. म्हणून आता सरपंचांनी ठरवावं की कुठल्या पद्धतीने मतदान झालं पाहिजे. एवढा अधिकार माझा तुमच्या लोकांवर आहे आणि असं मतदान या निमित्ताने झालंच पाहिजे. कोणी काही बोलून दे, कुठलेही व्हिडिओ फिडिओ करून दे, काही इथे फरक पडत नाही. आमच्या इकडचा मुस्लिम समाज हा 100% आमच्या राणे साहेबांबरोबर इथे आहे, बरोबर.
आणि देवगड आणि वैभववाडी हा नितेश राणेचा असला आणि यापूर्वी मी 2000 खरं म्हणजे 1990 सालापासून गेली 34 वर्ष इथे जिल्ह्यात आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, विरोधी पक्ष नेता, परत आमदार, खासदार आणि कॅबिनेट मंत्री, केंद्र सरकार एवढी पदं मला मिळाली. माझी तुमच्याबद्दलची भावना आहे या sindhudurg आतील मतदारांबद्दल की तुम्ही मला 6 वेळा विधानसभेला निवडून दिलं आणि म्हणूनच मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकलो. हे सर्व तुमच्या माध्यमातून जी काय पदं मिळाली ती माझ्या sindhudurg आतल्या लोकांमुळे मिळाली अशी माझी भावना आहे. त्यामुळे आज फक्त तुम्हाला भेटायला आलो. मी मत द्या असा शब्दप्रयोग करणार नाही. तरी पण नितेशनी इथे बोलताना सांगितलं, राणेंना मतदान करणार, जे जे करणार हात वर करा. 100% नाही झाले. मी पाहत होतो काही जणांचे हात काही गपचूप बसून आहे.
बांधव, या जिल्ह्याचा मी आमदार झाल्यानंतर हा जिल्हा त्याच्या अगोदर 90च्या अगोदर जरा माहिती घ्या, तरुण लोकांनी जरूर घ्या. काय होतं, पिण्याची पाण्याची व्यवस्था होती, हा हायवे कसा होता, अवस्था काय होती. मी लहानपणी हायवेनी कणकवली एसटीने मुंबईकडे जायचो, 18-18 तास लागलेले आहेत, 18-18 तास. ना पाणी, ना रस्ते, ना वीज. शाळा असली तर शिक्षक नाही आणि शिक्षक असले तर पुरेसे वर्ग नाही, ही परिस्थिती होती. बांधवांनो, या जिल्ह्यामध्ये एकही मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज किंवा महिलांना रोजगाराचं साधन नव्हतं. दरडोई उत्पन्न या जिल्ह्याचं 35,000 होतं, 35,000. आज विचारा किती झालं, 2,41,000. हे कोणी केलं, कोणी केलं सांगा? ज्या प्रकारे पर्यटन जिल्हा आम्ही केला, 121 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे, तिथे पर्यटकांसाठी वेगवेगळ्या सुविधा दिल्या. मालवणला न्याहारी योजना सुरू केली, लोकांना तिथे काही उत्पन्न नव्हतं, मासेमारी सुरू. आता तुम्ही देवबागला जा, तारकर्लीला जा, आज न्याहारी योजनेअंतर्गत एक पडवी त्याचा रूम केलाय लोकांनी आणि एक पडवी एक दिवस राहायला मालवणमध्ये 6,000 रुपये घेतात. मी काल रत्नागिरीमध्ये होतो, हॉटेलमध्ये 2,000 घेतात आणि आमच्या पडवीत मालवणला राहायला जेवणासकट 6,000. बघ हे कशामुळे घडलं? 2,41,000. मी तरी स्वस्त आम्ही बसलो नाहीये. नितेश काय, निलेश काय, मी काय, आम्ही म्हणतो की येणाऱ्या 2025 पर्यंत माझा जिल्हा 3 ते 3.5 लाख दरडोई उत्पन्न लोकांचं असेल अशा म्हणून रोजगार आणण्याची पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य, hospital, medical college, engineering college हे सगळं आणलं एवढ्या वर्षात. मला विचारायचं आहे, पत्रकारांना विचारायचे, एवढं आम्ही सगळं केलं, धरणं आणली, ब्रिज केले. मी मुख्यमंत्री असताना एकाच वेळा 28 ब्रिज बांधले, 28 ब्रिज. पाण्याच्या योजना, टँकर मुक्त जिल्हा केला. काय नाही केला जिल्ह्यास? विरोधकांना विचारा, विरोधी पक्षाचे 10 वर्ष खासदार आहे, भाषण करताय, काय सांगताय? केलेलं काम, पाण्याची व्यवस्था, रस्त्याची व्यवस्था, शाळेची व्यवस्था, गरिबांना अनेक आश्रम आहेत, गरीब मुलांना, ज्यांना आई वडील नाही अशा मुलांचे काय आश्रम आहे, कधी जाऊन 50,000 लाख रुपये कपडे धान्य दिलं? काय सांगताय विरोधक? विकासाचं काय सांगतात नाही. तो नारायण राणे असा, तो नितेश असा, निलेश असा, ते अमुक आहे तमुक. काय केलं आम्ही? निलेश, नितेश, नारायण राणे एक रुपया कोणाच्या व्यवहारामध्ये आहोत आम्ही एवढ्या वर्षात? कुठल्या जमिनीवरून अफरातफर सांगा मला, कोणाची जमीन घेतली जबरदस्ती? एक तरी कोणाला गरीबाला त्रास आमच्याकडून? मी 34 वर्षात जिल्ह्यात कोणाकडे जेवायला जात नाही. एखादा कार्यकर्ता असताना तो बोला, दादा याच जमानावर 50-100 माणसं असतात, मी अगोदर पैसे वाढवतो, बाबा चहा पाणी कर, पण तुला त्रास नाही. 34 वर्षात आम्ही हे केलं नाही. एवढं स्वतःला सांभाळा. आमच्यापासून कोणालाही, स्त्री असो, पुरुष असो, वृद्ध असो, तर कोणाला त्रास नाही दिला हो, नाही दिला. हा नगरसेवक होता मुंबईला, पार्ल्याला ऑफिस आहे, मी जुहूला राहतो जवळच. जरा तिथल्या मीडियाला आणि पोलिसांना विचारा, यांचं बॅकग्राऊंड, नोकरी लावतो म्हणून मुलींना बोलवायचा, किती जणांनी तक्रार यांच्या विरोधात, या विषय हातात नाही वैयक्तिक. पण नारायण राणे तो म्हणे त्याचा काय श्रीमंत आहे त्या प्रकारे आम्ही कोणाचे श्रीमंत खेचून घेतलं का? जिल्ह्यात येण्यापूर्वी मी व्यावसायिक होतो, अनेक व्यवसाय आमच्या पूर्वीपासून आहे, आताही आहे हॉटेल व्यवसाय. बांधवांना कोण कसं आज तो निवडून तर येणार नाही, पण विनायक राऊत निवडून आला खासदारच, काय करू शकणार नाही. तर केंद्रात सत्ता आमची, राज्यात सत्ता आमची, काय करणार?
काय उपयोग नाही, काय कर? हो, मी निवडून आलो तर मी मंत्री होणार, हवी ती काम करू शकतो राज्य सरकारची, केंद्र सरकार. आताही मी केंद्रीय मंत्री आहे. हे कोण आहे? आता कोणच नाही. उद्या सब तुम्ही कोणाला एक मत या मतदारसंघातून कासारड्यातून जाता का म्हणे भाषणात सांगा नाही जाता. का म्हणून काम आम्ही करणार, सेवा आम्ही करायची. आता निघताना 10 एक महिलांची अशी यादी आहे, मुस्लिम महिला, म्हणा आमच्या काही समस्या आहेत, पोटा पाण्याच्या आहेत, घराच्या आहेत आणि आजारपणाची, 10 महिलांची यादी मी पीएला दिलं. बोलो 7 तारीख नंतर त्यांना बोलवलं. मला आजारपण असेल ना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपचार आणि व्यवसाय मुस्लिम आहे. मी विचारलं नाही तुम्ही कुठल्या जातीच्या, नावावरून ओळख, त्यांच्या राहणीमानून. भारतीय जनता पक्ष जात पात धर्म काम करताना आणि पक्षही आम्ही पाहत नाही. आमचा धर्म एकच, माणुसकी, माणुसकी. आम्ही मोदी साहेब म्हणतात माणसाला जात पात सोडा, माणसाला पोट असतं आणि पोटाला जात नसते. सांगा, आहे का पोटावर लिहिलंय का हा अमुक आहे अमुक आहे? नाही. मग त्या पोटाला पोटाची भूक भागवण्यासाठी जे लागतं ते राज्यकर्त्यांनी सरकारने द्यायला. तुम्ही अगदी घरातले आहेत तसे आहात सगळे. आपल्याला फार विकास करायचा, मोठी इंडस्ट्रीकडे आणायची. माझे प्रयत्न आहेत. दोडामार्ग, कुडाळ आणि कणकवली आणि वैभववाडीचा जागा मिळाली तर मोठी इंडस्ट्री, एक दोन नाही कारखाने, 500 पेक्षा जास्त कारखाने. आता महिलांनी टाळ्या वाजवायला इकडे अजिबात भूक नक्कीच लागली. जेवणाची व्यवस्था आहे ना? आहे. कारखाने 500 पेक्षा हॉस्पिटलची यंत्रसामुग्री बनवणारे आपण दोडामार्गला आणतो, 500 कारखाने. फूड प्रोसेसिंगचे कारखाने, फळ प्रक्रिया उद्योग या जिल्ह्यात वाढण्यासाठी प्रशिक्षण मी ओरसला टेक्निकल सेंटरचं काम सुरू केलं 200 कोटीचं, इंजिनिअरिंग आणि फळ प्रक्रिया उद्योग करण्यासाठी तिथे प्रशिक्षण दिलं जाईल. आधुनिक मशिनरीची ओळख करून दिली जाईल, त्या मशिनरी कशा चालवायच्या याचं शिक्षण दिलं जाईल. ते शिक्षण घेतल्यानंतर दोडामार्गला कारखाने आले तर आपल्याला तिथे जिल्ह्यातच नोकरी मिळते. विमानतळ आणला, विमानतळाला विरोध हेच होते. शेतकऱ्यांची जमीन घ्यायची नाही. जा तुम्ही त्या विमानतळ झालं ना त्या माळावर जा, गवत तरी उगवता का मला दाखवा गवत. हा तिकडे एक दिवशी झेंडा घेऊन आम्हाला विमानतळ नको. मला कार्यक्रम, मी पण आलो होतो कोकणात, मला असं असं आंदोलन चाललं, चला जरा जाऊया पाहूया. मी गेलो, 15 जणांना घेऊन बोंबलत होता. पोलिसांना विचारलं काय करताय, का बोंबलताय? नाही नाही, त्यांचं आंदोलन आहे, तुझी परवानगी आहे. मी त्याला ऑफिशियली जागेचं संपादित कलेक्टर ऑफिस करत असताना या विरोध करते, सगळ्यांना गाडीत घाला आणि घेऊन पोलिसांना घातलं कोंबलं गाडीत गेले. बांधून विमानतळ झाला आणि उद्घाटनचा दिवस आला. मला थोडं यायला उशीर झाला मुंबईवरून, माझं हेलिकॉप्टर थोडं उशीर आला. आल्यानंतर मी गेलो, मला सांगितलं दादा उभे राहा, उद्घाटन झालं. स्टेजवर गेलो, स्टेजवर स्वागत करायला कोण? हा जो विरोध करत होता तो राऊत, जो लोक जागा संपादित करून देत नव्हता, माईक घेऊन सगळ्यांचं विमानतळाच्या उद्घाटन कार्यक्रमाला आम्ही स्वागत करतो. हे लाज लज्जा आहे की नाही? सीवर्ड पत्रकार हो, आता विमानतळाला तीन एक ठिकाणी चालू, मला वाटतं हैदराबाद वगैरे सुरू झालं, मुंबई सुरू झालं, जवळपास 10च्या जवळपास ठिकाणी इथून विमानं उडतील आणि लँड होतील. अनेक पर्यटक येतील, व्यावसायिक येतील, जे 500 कारखाने येतील ना तिथले लोकही विमानाने येतील. सीवर्डला विरोध का का होत आहे सांगा मला. परत सीवर्डच्या जमिनी आहेत ना, आता आपल्या जिल्ह्यातल्या लोकांच्या राहिल्या नाहीये, नाही राहिल्या तर युपीच्या लोकांनी घेतले समुद्राच्या बाजूला. मी ती जमीन संपादित करावी म्हणून अर्थ मंत्र्याला सांगून संपादित करायला 100 कोटी जमा केले कलेक्टर, 100. आणि तिथे पण संपादित करून गेला विरोध, पर्यावरणावर परिणाम होईल. आम्हाला सीवर्ड कोण एक्सपर्ट पत्रकार असतील ना, जरा मला या इथे सांगावं, सीवर्ड मधून, सीवर्ड म्हणजे काय, पर्यावरणावर काय परिणाम होणार? हे मासे टँक मध्ये, मासेच्या टँक मध्ये ठेवल्यावर काय आतमध्ये काय पर्यावरण?
विरोध. ज्या प्रकल्पात यांना पैसे मिळत नाही तिथे विरोध. वेंगुर्ल्याला बंदर होत आहे, बंदर 4000 कोटी खर्च, आधुनिक बंदर होणार, तिथे विरोध. दर महिन्याला जाऊन त्यांचा मुलगा उभा राहतो, माझे वडील खासदार आहे, आमचं काय, महिन्याचं काय, जसं का त्याचं काम पार्टनरच आहे असं मागतो. याबद्दल पत्रकार काय का लिहित नाही? नाही, किती गुणी लोक आहेत. उद्योग येणाऱ्यांना विरोध करताय आणि पाकिटं घेताय. या हायवे sindhudurg पूर्ण, त्याच्या पुढे जा राजापूरला, काय कारण असेल हो? अपूर्ण आहे. मी 3 दिवस होतो. हे खासदार रत्नागिरीपर्यंत खा या कॉन्ट्रॅक्टरकडे किती कोटी मागितले विचारा, आणि दिले नाही म्हणून व्यत्यय चाललाय, म्हणून ते आज काम रखडलंय. प्रत्येक कामात पैसे पाहिजे उद्धव ठाकरेला आणि या खासदारांना. नवीन उद्योग येत आहेत रत्नागिरी. जैतापूर प्रकल्प नको, 1.5 लाख कोटी खर्च करून प्रकल्प येणार. नाणारचा प्रकल्प 3 लाख रुपये खर्च करून येणार. शेकडोने 50 ते 1 लाख नोकऱ्या आपल्या रत्नागिरीत तयार होणार. शाळा, कॉलेज, हॉटेल हेही येणार होतं. 3 लाख कोटी खर्च करून नाणार प्रकल्प पेट्रोकेमिकल्स. विरोध का विरोध? मी सांग 2-3 ठिकाणी म्हणा.